5, 6, 7, 1.
आज दिनांक 2/9/2024 रोजी सकाळी पहाटे 5 वाजता अकोले महाविद्यालयाच्या समोर स्वाती वेलनेस सेंटर यांच्या वतीने योगा प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. यावेळी शिरीष साळवे सर, जागतिक आरोग्य सल्लागार यांनी प्रशिक्षणार्थी यांना मार्गदर्शन केलं. आहार आणि व्यायाम यांच्या संदर्भात माहिती सांगितली व आरोग्य कसे निरोगी राखायचे याबद्दल मार्गदर्शन केलं. यावेळी 45 प्रशिक्षणार्थी शिबिराला उपस्थित होते. यावेळी प्रशिक्षक गणेश मंडलिक यांचा वाढदिवस साजरा करण्यात. स्वराज्य माझासाठी प्रतिनिधी करण गायकवाड, अकोले, अहमदनगर.
तर सर, तुमचा मोटिव्ह काय?
येस, तर पहिलं तर नमस्कार, माझं नाव शिरीष साळवे. मी गेले 7 वर्षापासून या वेलनेस फॅमिलीला जॉईन आहे. मी माझा पर्सनल रिझल्ट सांगतो पहिला. 7 वर्षापूर्वी माझं वजन 83 किलो होतं आणि या 83 किलो वजनासोबत मला बीपी, शुगर आणि व्हेरिकोज वेन नावाचा त्रास चालू झाला होता आणि चुकीच्या लाईफस्टाईलमुळे मला हा त्रास चालू झाला होता ॲक्च्युली आणि वजन पण वाढलं होतं आणि ह्या सगळ्या डिसऑर्डर घेऊन मी जगत होतो. मला या वेलनेस फॅमिलीची ओळख 7 वर्षापूर्वी झाली. मी जसं वेलनेस फॅमिलीमध्ये आलो, मी माझं लाईफस्टाईल स्वतःचं चेंज केलं आणि लाईफस्टाईल चेंज केल्यानंतर माझ्यामध्ये अमेझिंग असा बदल घडून आला. मी तब्बल 14 किलो वजन कमी केलं आणि हे 14 किलो वजन कमी केल्यासोबतच जसं आपण म्हणतो फॅट वजन कमी झाल्यानंतर आपल्या शरीरातले जे डिसऑर्डर आहेत, जे हार्ट डिसीज असतील, काही आपल्या बोन्स डिसीज असतील, त्या सगळ्या पद्धतीमध्ये माझ्या कमी झाल्या आणि अमेझिंग असं लाईफस्टाईल चालू झालं.
माझं नाव कोमल अवधूत घोडके, अकोल्यातून आहे मी. मी कोर्टात जॉबला आहे. 2022मध्ये माझी नगरला बदली झाली होती आणि नगरला बदली झाल्याच्या एक 6-7 महिने आधी मला चिकनगुनियाचा त्रास झाला होता आणि तो इथल्या डॉक्टरांना म्हणजे बदली व्हायच्या आधी डिटेक्ट न झाल्यामुळं म्हणजे कंटिन्यू सलाईन वगैरे जाऊन मी माझं शरीर खूप फुगलं होतं. त्याच्यामध्ये माझं वजन झालं होतं 84 किलो. म्हणजे मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, बाथरूमला वगैरे जायला घरातल्या लोकांची मदत घ्यायला लागायची. जशी माझी बदली झाली तर तिथून मॅडमचं नाव कळलं पारनेरमधून, स्वाती वेलनेस आपल्या फॅमिलीचं, म्हणून मग गणेश सरांना फोन केला. यांचं पण ऐकलं होतं की अकोल्यामध्ये आपलं आहे सेंटर, म्हणून त्यांना फोन करून ते प्रॉडक्ट तिकडनं मागवून घेतले आणि नगरला असताना वर्कआउट सुरू केलं. तेव्हापासून आतापर्यंत मध्ये थोडासा गॅप झाला, पण परत इकडे अकोल्याला बदली झाली आणि त्याच्या अकोल्याला बदली झाल्यानंतर आता इथे कंटिन्यू येते सकाळच्या पहिल्या बॅचला. तर तेव्हा 2022 पासून आतापर्यंत 84 वरून माझं वजन आता 72 किलोवर आहे. अजून थोडंसं कमी करायचं आहे, 65 किलोपर्यंतचं टार्गेट आहे. ते सगळे वेलनेस फॅमिली मिळून नक्की माझं पूर्ण करतील आणि मलाही त्याच्यावर विश्वास आहे.
साधारणतः माझं एक 17 किलो वजन कमी केलेलं आहे, म्हणजे फॅट लॉस केलेलं आहे. आणि याचा मला एक असा फायदा झालेला आहे की मला पण एक नॉर्मली आता अटॅक येतो अशा प्रकारचं मला जाणवलं होतं, परंतु ते माझं पित्ताचा प्रकार होता, त्यामुळं त्याचा मला काही म्हणजे प्रॉब्लेम वाटला नाही. परंतु तरी माझ्या शरीरात अक्षरशः इकडं चमक नाही, इकडं चमक, असं थोडं नॉर्मली मला ते जाणवायचं. पण मी जेव्हा न्यूट्रिशन घ्यायला सुरुवात केली आणि माझा फॅट लॉस कमी झाल्यामुळं माझ्या म्हणजे शरीरावरचं अक्षरशः 17 किलो वजन कमी झाल्यामुळे मी एकदम आनंदी आणि हॅपी आहे आता.
स्वाती वेलनेस फॅमिलीच्या वतीने जर शिरीष सर आलेले आहेत आमच्या इथे आणि शिरीष सरांच्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या गणेश मंडलिक सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपला इथे वर्कआउटचा प्रोग्राम ठेवला होता आणि त्यामुळे तुम्ही सगळे आला आहात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करते.